पोटामध्ये दुखणं, स्त्राव होत असतात, एक त्याला हे असतं, तर म्हणून ह्या गोष्टी शक्यतो टाळाव्यात. परंतु बाकीचं आंघोळ करणे, पॅडचं सकाळ संध्याकाळ बदलणे, निकर चेंज करणे, ह्या गोष्टी मात्र तुम्ही निश्चितपणे करायला पाहिजे. दुसरा आता दुस ह्या दुसऱ्या स्टेजमध्ये काय होतं की पुढचा पुढचा टप्पा येतो तो साधारणतः चौदा वर्षा तेरा चौदा वर्षांपासून ते सतरा वर्षांपर्यंत. हा काळ आहे ना, हा काळ मानसिक खूप बदल होत असतात मुलींच्या किंवा मुलांच्या शरीरामध्ये आणि त्याच्यामध्ये शारीरिक बदल पण थोडे होत असतात. आणि मग ह्या काळामध्ये मुलींना की मी कशी सुंदर दिसेल, मी किती छान, मी कशी छान दिसेल, मग माझे केस असे पाहिजेत, माझे चेहरा असा पाहिजे, माझं कपडे असे पाहिजेत, ह्याच्यामध्ये किंवा ती आरशासमोर मेकअप करण्यामध्ये जास्तीत जास्त ती वेळ घालवत असते किंवा त्यांच्या आई वडिलांपेक्षा त्यांची मैत्री मित्र मैत्रिणींमध्ये त्यांना जास्ती छान वाटतं, कारण की बऱ्याच गोष्टींमध्ये कुतूहल असतं वगैरे. आता काय झालं, आता मीडियाचा इतकं काही म्हणजे धुमाकूळ झालेला आहे आणि इतके आपल्याकडे गोष्टी आहेत की आपल्याला खूप गोष्टी नको त्या वयात नको त्या गोष्टीमध्ये आपल्याला दिसलेल्या असतात आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला त्याच्यातून काहीतरी नको असलेल्या गोष्टीसुद्धा घडू शकतात. त्यामुळे साधं आंघोळीला द्यायला जायचं नाही त्यांना, खाणं पिणं त्यांना नीट मिळत नव्हतं, परंतु ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. मी मगाशी आता जे बोलले तुम्हाला की या चार दिवसांमध्ये तिने स्वच्छ आंघोळ केली पाहिजे, स्वच्छ कपडे घेत घातले पाहिजेत, पॅड्स मी सांगितल्याप्रमाणे वापरले पाहिजेत. आणि जेवणाच्या बाबतीमध्ये मी आत्ता बोलले तसं की आपला आहार हा चौरस आहार असला पाहिजे, त्याच्यामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळ फळं आणि हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत की खूप तेलाचा वापर न करणं, खूप मसाल्याचे पदार्थ न खाणं किंवा अशा पद्धती ज्याच्यामुळे वजन वाढेल आपलं, या गोष्टी आपण करू नयेत. व्यायाम करणं, प्राणायाम करणं, ध्यानधारणा करणं. आपण म्हणतो की ओंकार केल्याने काय होतं, परंतु ओंकारामध्ये आणि प्राणायामामध्ये इतकी शक्ती आहे, तुम्ही करून बघा. मी बघितलेले आहेत की जे लोक रेग्युलर प्राणायाम करतात त्यांचे पांढरे झालेले केस काळे झालेले, ही अतिशयोक्ती नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला कुठलाही डाय लावायची गरज नाही किंवा कुठलाही तुम्ही श्वसनाचे जे व्यायाम करता त्याच्यामध्ये आपल्याला शरीरामध्ये आपल्याला ऑक्सिजनचं प्रमाण जास्ती जातं आणि हे ऑक्सिजनचं प्रमाण गेल्यामुळे शरीरातल्या प्रत्येक पेशीला ऊर्जा मिळते आणि मग आपण त्याच्यातून आपलं आरोग्य चांगलं ठेवू शकतो. त्यामुळे नियमित हे पहा, कोणीही असं स्टेटमेंट नाही करायचं की नाही मला वेळच नाही मिळत, मला व्यायामाला वेळच नाही मिळत, मी कधी करणार. आपण सगळ्या गोष्टींसाठी वेळ काढतो आपल्या, आपण मैत्रिणींकडे जायला वेळ काढतो, आपण घरातलं काहीतरी खायला प्यायला वेळ काढतो, पिक्चर बघायला वेळ काढतो, मॉलमध्ये फिरायला जायला आपण तर तिथे तर फार बागडतो आपण, इकडे तिकडे तिकडे इकडे बघत मग, आणि फक्त आपल्याला वेळ कुठं मिळत नाही तर आपल्याला व्यायाम करायला मिळत नाही. तर तुम्ही तुमचा कुठलाही दिवसातला तुम्ही अर्धा तास चाळीस मिनटं हा स्वतःसाठी काढलाच पाहिजे की ज्याने जेणेकरून तुम्ही थोडंसं या कालामध्ये तुम्ही स्वतःबद्दल आपण विचार करू शकतो, मला काय त्रास होतो, मी काय करायला पाहिजे, मी काय नको करायला पाहिजे. थोडंसं आत्मचिंतनाचा हा भाग आहे. पण आपला आपण स्वतःशी शांत बसून डोळे मिटून एक पाच मिनटं दीर्घ श्वसन जरी केलं तरी पण आपल्याला कळतं की अरे आपण किती ताणतणावांमधून फिरत असतो आणि हे पाच मिनटं शांत बसल्यानंतर आपल्याला किती शांती मिळते. मला असं वाटतं प्रत्येक जणांनी हे स्वतः अनुभवून बघा. आत्तासुद्धा आपण एक सर्वजणांनी फक्त असं सगळ्यांनी डोळे मिटा, कुठेही कपाळावर गालावर कुठेही ताण घेऊ नका. आपण करूयात हा एक्सरसाइज. सर्वांनी असे एक ध्यान मुद्रा घेतल्यापासून ते एकवीस वर्षांपर्यंतचा हा जो टप्पा आहे, हा टप्पा हा थोडासा ह्याच्या ह्या वयोगटामध्ये सुद्धा मुलांना बाहेरचं आकर्षण असतं, मित्रमैत्रिणींमध्ये जास्त रमावंसं वाटतं, परंतु या वयामध्ये थोडीशी जबाबदारीची जाणीव झालेली असते आणि या जबाबदारीच्या जाणीवेतून मग मला काय शिकायचं आहे, माझं गोल काय आहे, मी काय करणं गरजेचं आहे, मग मी अभ्यास कसा करायला पाहिजे, मग मी इंजिनिअरिंगला जाऊ की मी मेडिकलला जाऊ, कुठं मी वकील होऊ, मी आर्किटेक्ट होऊ, याबद्दल आपली आपली मतं थोडीशी फिक्स व्हायला लागतात. आणि मग आपल्यासमोर जे काही आदर्श असतात त्यांच्यासमोरून ते बघून की नाही मला हे असं व्हायचं आहे, मला तसं व्हायचं आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.